संत रोहिदास महाराज यांची जयंती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्हा कार्यालय इथे साजरी करण्यात आली सांगली इथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार कार्यालयात संत रविदास महाराज यांची जयंती सांगली शहर जिल्हा अध्यक्ष श्री संजय बजाज व युवा शहर जिल्हा अध्यक्ष राहुल दादा पवार यांच्या नेतृत्वाखाली साजरी करण्यात आली यावेळी संत रविदास यांच्या प्रतिमेत सामाजिक न्याय विभागाचे शहर जिल्हा अध्यक्ष उत्तमराव काबळे अबा यांच्या पु, हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी तानाजी गडदे सुभाष तोडकर विश्वास लोंडे अभिजित रांजणे महालिंग हेगडे आदर्श कांबळे संजय शृंगारे प्रदीप पाटील इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते नवा महाराष्ट्र न्यूज साठी सांगलीहून मोहम्मद अत्तार महम्मद महाराज यांची आज जयंती राष्ट्रवादी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष मान्य संजय बजाज साहेब व युवकांचे अध्यक्ष राहुलदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली सांगली येथील कार्यालयात संत रविदास यांची जयंती मोठ्या उत्साहात या ठिकाणी पार पडलेली आहे संत रविदासाचे विचार आचरणात आणण्याची काळाची गरज आहे सर्व स्तरातून या जयंती होत असताना संत रविदासचे विचार डॉलबे लावून न करता त्यांचे जे विचार आहे त्यांचे आचरण हे वाचन करून तसंच संत रविदास हे के, केवळ एका समाजाचे नसून सर्व समाजाचे होते अशा पद्धतीचं आम्ही आव्हान करतो आपण सर्वांनी त्यांना कोटी कोटी प्रणाम करू आणि संत उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका